नाश्त्याचा इडली आणि डोसाच्या नंतरचा जो आवडीचा पदार्थ आहे तो म्हणजे आप्पे किंवा गुळपांगुळ. हा पदार्थ नाश्त्याला खूप जणांना आवडतो, तसं मला सुद्धा खूप आवडतो. आणि पण याचं प्रमाण जर परफेक्ट असेल ना तर तो खायलाही टेस्टी लागतो आणि पचायलाही, कारण कमी जास्त झालं तर पोट बिघडायची शक्यता असते आणि चवीत पण फार बदल होतो. तर चला मग आपण आज मस्तपैकी हे आप्पे कसे बनवायचे ते बघूया. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे घेतलेला आहे मी 2 कप तांदूळ. आता तुम्ही वाटी किंवा तुमचं कोणतंही माप घेऊ शकता. जेवढे तांदूळ घेतले त्याच्या अर्ध आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि इथं रेशनचा तांदूळ घेतलेला आहे मी, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. तर आता इथं 1 वाटी मी घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ आणि 2 वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे. हरभऱ्याच्या डाळीच्या अर्धी उडदाची डाळ घ्यायची, त्यानंतर अर्धा चमचा मेथीचे दाणे घ्यायचे. आता हे सगळं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं 2 ते 3 पाण्याने आणि त्यानंतर भिजत घालायचं. आता तांदूळ इथे घेताना तुमच्या आवडीचे कोणतेही घ्या. 6 तासासाठी इथं भिजत घालायचं. 6 तास झाल्यानंतर वाटून घ्यायचं. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे जास्त वेळ ठेवलं तरी चालतं. तर तांदूळ डाळ आपली छान भिजलेली आहे. तर आता वाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की वाटताना जर तुम्ही थंडीच्या दिवसात वाटत असाल तर त्यातलंच भिजलेलं पाणी घ्या, नसेल उन्हाळ्यात वाटत असाल तर स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे जास्त लवकर आंबत नाही. त्यानंतर आता थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. आता इथं बघू शकता वाटताना मी पूर्ण बारीक एकदम फाईन अशी पेस्ट केलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण जेवढी बारीक पेस्ट करता येईल तेवढं पेस्ट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे अशा पद्धतीने ही पेस्ट केलेली आहे ना, ते 2 घाणे आपल्याला अशा पद्धतीनेच काढून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आपण जे दुसऱ्या वेळेस जो वाटणार आहे डाळ आणि तांदूळ ते वाटताना ना थोडंसं रवाळ वाटायचं. म्हणजे आता मी दाखवते याच्यामध्ये घेऊन, तर तुम्ही बघू शकता आधीचं आणि आताच्या पिठामध्ये थोडासा फरक आहे. तर हे पीठ थोडंसं जाडसर वाटलेलं आहे मी, रवाळ एकदम रवाळ असं. आधीच्या आणि आताच्या पिठामध्ये थोडा फरक आहे आणि हात लावून सुद्धा तुम्ही बघू शकता आता याच्यात खूपच रवाळ रवाळ आहे. आधीचं सॉफ्ट आणि पेस्ट झाली होती ती. असं का करायचं तर ते तुम्हाला मी पुढे सांगेलच. तर अशा पद्धतीने सगळंच वाटून घेतलेलं आहे मी. जो शेवटचा घाणा होता तो जाडसर काढलेला आहे, बाकी सगळं पीठ आहे ना मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आणि मग फर्मंट होण्यासाठी ठेवायचं. आता पाणी वगैरे इथं घालायची गरज नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा पाणी याच्यात घालू शकता. त्यामुळे फक्त वाटण्यापुरतंच पाणी मी इथं घातलेलं आहे आणि आता याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि पाणी वगैरे जास्त काही घातलेलं नाहीये, मी वाटण्यापुरतंच घातलेलं आहे. त्यानंतर हे रात्रभर फर्मंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही मस्त आपलं पीठ फर्मंट झालेलं आहे. जे आपण पाणी भिजायला घातलं होतं त्याच पाण्यात वाटल्यामुळं पीठ आपलं मस्त फर्मंट झालेलं आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीनं करायचं नसेल तर तुम्ही गरम पाणी घाला वाटताना, म्हणजे आपलं पीठ मस्त फर्मंट होतं थंडीच्या दिवसात. त्यानंतर ना व्यवस्थित याला मिक्स करून घेऊ आपण. आता सगळ्यातच मी मसाला वगैरे घालणार नाहीये. पहिल्यांदा सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते फर्मंट झालेलं. आणि हे प्रमाण जे आहे डाळ तांदूळचं परफेक्ट आहे. अशा पद्धतीने केले ना तर आप्पे खूप टेस्टला छान होतात आणि मस्त होतात. तर याच्यामध्ये सगळ्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर मी थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे, जेवढं मला करायचं होतं तेवढं. त्याच्यामध्ये जिरे, ओवा घातलेला आहे. नंतर खूप सारा कांदा घालायचा आवडीनुसार. कांदा आवडत नसेल तर घालू नका किंवा मग थोडा घाला किंवा बारीक चिरून घाला, तुमच्या आवडीनुसार सगळे घालू शकता. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर घातली आणि आता आपल्याला हे मिक्स करायचे व्यवस्थित. बऱ्याच जणांना कांदा आवडत नाही, त्यामुळे कांदा स्किप केला किंवा बारीक चिरून घातला तरी चालेल किंवा मग याच्यामध्ये गाजर किंवा मग मुळा, बीटरूट सगळं अशा पद्धतीने घालू शकता. आणि थोडासा सोडा घातलेला आहे मी. सोडा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आवडत असेल तर घाला, नसेल तर स्किप केला तरी चालेल किंवा नाही घातला तरी चालेल. बऱ्याच जणांना सोड्यामुळे पोट बिघडतं, तरी नाही घातला तरी चालतं. आता मिक्स केल्यानंतर हे आप्पे पात्राला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर मी तर जास्त काही तेलाचा वापर करणार नाहीये. तुम्ही तेल, तूप, बटर यापैकी कशाचाही वापर करून हे आप्पे बनवू शकता. आणि आप्पे जर तुमचे जर बिडाचा हे आप्पे पात्र असेल तर तेल थोडंसं पहिल्या घाणाला जास्त टाकायचं, नॉनस्टिकचा असेल तर कमी टाकलं तरी चालतं. त्यानंतर ना आपले हे चमच्याने व्यवस्थित टाकून घ्यायचं. चमच्याने सोयीस्कर पडतं आणि एकसारखं पडतं आणि आपले आप्पे एकसारखे व्हायला एकसारखे दिसतात पण दिसायला. त्यामुळे मी चमच्याने व्यवस्थित टाकलेलं आहे. आता हे सगळं टाकून झाल्यानंतरच मग आपल्याला झाकण लावायचं आहे. आता नॉनस्टिकमध्ये ना जास्त चिटकायची काही भीती नसते आणि बिडाचे जो आप्पे पात्र असतं त्याच्यामध्ये चिटकतं, त्याच्यामुळे ना गॅसचा फ्लेम थोडासा कमी करायचा आणि जर बिडाचा पहिला घाणा असेल तर थोडं थोडं टाकायचं. आता इथं आपलं नॉनस्टिकचं असल्यामुळे पटकन इझिली निघून जातं. त्यामुळे आता सगळं झाल्यानंतर आपलं हे झाकून ठेवायचं. आता तोपर्यंत आप्पे होतात तोपर्यंत आपण चटणी करू. इथं मी घेतलेले आहेत भाजलेले शेंगदाणे, खोबरे, 4 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. बस एवढंच आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर ना कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे दोनच फक्त आपल्याला तेलामध्ये थोडंसं परतायचं, म्हणजे त्याचा टेस्ट थोडासा उग्र येतो कोथिंबीरीचा, तसं कच्चं घातलं तर. आणि मिरच्या थोड्याशा तेलात परतल्या तर चांगल्या पोटासाठी.
त्यामुळे आणि चवीलाही छान लागतात थोड्याशा फ्राय केल्या तर. म्हणून हे दोनच फ्राय करून घेतलेलं आहे आणि शेंगदाणे मी ऑलरेडी भाजलेली आहेत. आणि लसूण थोडासा त्यात करायचा, जास्त नाही फ्राय करायचा, थोडासा फ्राय करायचा आणि चारच घेतलेले आहेत मी लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळं भाजून झालं ना, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे आपल्याला हे सगळंच. खोबरं भाजायची गरज नाही आहे. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून तुम्हाला हवं तेवढं पाणी घालायचं, कारण बऱ्याच जणांना घट्ट पातळ कशी चटणी आवडते त्यानुसार चटणी घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि फक्त जिरे आणि साखर घालायची, आवडत असेल तर. साखर बऱ्याच जणांना आवडत नाही तर नाही घातली तरी चालते. तर त्या पद्धतीनं अशा वाटून घ्यायचं, तुम्हाला जसं आवडतं तसं. मी आता बारीक केलेलं आहे आणि थोडीशी पातळ चटणी मी करणार आहे, कारण आप्यासोबत थोडंसं पातळ चटणी छान लागते. तर आता ही चटणी काढून घेतल्यानंतर जे उरलेलं मिक्सरला लागलेली चटणी आहे तर थोडंसं पाणी घालून मी चटणी टाकते. म्हणजे आपली चटणी जशी मला पाहिजे थिक त्या पद्धतीनं बनेल किंवा मग अशा पद्धतीनं करायची. थोडीशी सैलसर, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, अशा पद्धतीनं मी ही चटणी केलेली आहे. मिक्स करायची. तडका द्यायचा असेल तर देऊ शकता, नसेल तर अशीच चटणी ठेवा, अशीही खूप छान चटणी होते. तर मी थोडंसं ह्याच्यात तडका देणार आहे. तर तेल गरम केलं, थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता, वाटल्यास आवडत असेल हिंगसुद्धा टाकू शकता, पण मी टाकलेलं नाही आहे. तर ही तडका आपला याच्यावर ओतायच्या चटणीवर आपली चटणी तयार झालेली आहे. आता इकडं आप्पे आपले एकदा बघून घेऊया आणि पलटून घेऊया. आता सेंटरचे जे आप्पे आहेत ते पहिल्यांदाच काढायचे, म्हणजे ते पहिल्यांदा भाजतात आणि टाकतानाही ते लास्टला टाकायचे, म्हणजे करपायची भीती थोडीशी कमी असते. पण थोडेसे लालसर होईपर्यंत अशा पद्धतीनंच आप्पे सगळे आपले आहे ना सगळे भाजून घ्यायचे. म्हणजे कसं आप्पे थोडेसे जाडसर असतात सेंटरला मध्यभागी, त्यामुळे त्याला वाफायला आणि थोडंसं तेल टाकून फ्राय व्हायला थोडंसं उशीर लागतो. त्यामुळं ना थोडं मंद गॅसवर आणि असे ब्राऊनसरच काढायचे. आणि एकीकडून करताना झाकण ठेवायची गरज नाही, फक्त एका साईडनं झाकण ठेवायचं. मस्त बघू शकता आपण ना दोन्ही साईडने आप्पे भाजलेले आहेत, छान होतात आप्पे आणि वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट होतात. आता तुम्ही बघितलं असेल ते आपण वाटताना एकदम रवाळ वाटले होते आणि एकदम बारीक वाटले होते, तर त्यामुळे ना आपले आप्पे खायला एकदम टेस्टी लागतात आणि मधून एकदम लफलफ होतात. त्यामुळे ना वाटताना लक्षात ठेवा की एक घाणा पूर्ण बारीक आणि नंतर लास्टचा घाणा एकदम रवाळ वाटायचा. आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब मात्र करायचं. चला मग बाय.